गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील म्हणजे कर्मयोग या अध्यायातील पहिलं पान. या अध्यायातील ओवी नंबर 1 ते 17. मग ऐका अर्जुने म्हणितले, देवा तुम्ही जे वाक्य बोलिले ते निके म्या परिसले कमळापती. नंतर अर्जुन म्हणाला, हे कमलापती देवाधिदेवा, तुम्ही जे वाक्य बोललात ते मनपूर्वक ऐकले आहे. त्याच कर्म आणि करता उरेची न पाहता, ऐसे मत तुझे श्री अनंता निश्चित जरी. हे अनंता, तेव्हा विचारपूर्वक पाहिले असता आत्मज्ञानामध्ये कर्म आणि कर्ता उरतच नाही, असे जर तुमचे निश्चित मत आहे, तरी माते के विश्री मनसी पार्था संग्रामू करी, ये जा लाजसीना महाघोरी कर्मी सूता. तर मग पार्था लढाई कर असे मला कसे सांगता? या अत्यंत महाभयंकर कर्मामध्ये मला गुंतवून देताना तुम्हाला संकोच वाटत नाही का? हा आगा कर्म तुची अशेष, निराकारिसी निशेष, तरी मज करवी हे हिंसक का करविसी. हे देवा, तूच सर्व कर्मांचा पूर्णपणे निषेध करतोस, तर मग माझ्या हातून हे घातक संहारक कर्म का करतोस? तरी हेची विचारी ऋषिकेशा, तू मानू देसी कर्मलेशा, आणि येसनी ये हिंसा करवी तू आस. या करताय ऋषिकेशा, आत्मज्ञानासमोर कर्माचा अल्पांश देखील तुम्हाला मान्य नाही, आणि इकडे माझ्याकडून हे हिंसक कृत्य तू करवीत आहेस. या दोन्हींचा समन्वय कसा साधायचा? देवा तुवाची ऐसे बोलावे, तरी आम्ही नेनती काय करावे? आता संपले म्हणे पा आघवे विवेकांचे. देवा, तू जर असे दुट्टपणी भाषण करू लागलास तर आमच्यासारख्या अज्ञानी जनाने काय करावे? तुझ्या उपदेशात विवेक विचार संपला असेच आता आम्ही मानू.
हा गा उपदेशू जरी ऐसा, तरी अपभ्रंशू तो कैसा, आता पुरला आम्हा दिवसा आत्मबोधाचा. अरे, याला जर हितोपदेश म्हणावा तर मग भ्रम उत्पन्न करणारे भाषण याहून काय वेगळे असते? आता आमची आत्मबोधाची हौस चांगली पूर्ण झाली म्हणायची. वैद्यू पथ्य वारून जाये, मग जरी आपणची विष असुये, तरी रोगिया कैसे निजिये संगे मज सांगे मज. रोग्याच्या प्रकृतीला हितकारक होईल असे पथ्य वैद्याने प्रथम सांगावे. नंतर त्याच वैद्याने रोग्यास विष खाऊ घातले तर तो रोगी कसा वाचेल हे मला सांग. जैसे आंधळे सुईजे आवाटा, का माजवन दिजे मर्कटा, तैसा उपदेशु हा गोमटा ओढवला आम्ही. ज्याप्रमाणे आंधळाला आडमार्गाने घालावे, माकडाला द्रव पदार्थ पाजावा, माकडाला मादक द्रवपदार्थ पाजावा, त्याप्रमाणे तू केलेला उपदेश आम्हाला चांगला लाभला म्हणायचा. मी आधीची काही नेणे, वरी कवळिलो मोहे येणे, श्रीकृष्णा विवेकू या कारणे पुसिला तुज. मला आधीच काही समजत नव्हते, तशाच कर्तव्याविषयीच्या मोहाने घेरले आहे. म्हणून देवा, तुम्हाला सारासार विवेक विचार विचारला होता. तव तुझी एकेकी नवाई येथ उपदेशा, तव तुझी एकेकी नवाई येथ उपदेशा माझी गोवाई, तरी अनुसरलिया काही ऐसे कीजे. तो तुझ्या वागण्याची वेगळीच आश्चर्य तरा आहे. तुझ्या उपदेशात गुंतागुंतच अधिक आहे. आम्ही तुझ्या मार्गाने चालू लागताच तू असे काय काय करावे काय? आम्ही तनुमनी जीवे तुझ्या बोला, आम्ही तनुमनी जीवे तुझ्या बोला ओटगावे, आणि तुवाचे ऐसे करावे तरी सरले म्हणू. आम्ही जीवाभावाने तुझ्या वचनावर विश्वास ठेवून राहावे आणि तूच असे भलतेच करावेस तर सगळाच कारभार आपुटला.
आता ऐसिया परी बोधिसी, तरी निके आम्हा करिसी, येथ ज्ञानाची आस कायसी, अर्जुन म्हणे. आता तू अशाच पद्धतीने मला उपदेश करशील तर मग आमचे चांगलेच भले करणार. अशा परिस्थितीत ज्ञानाची आशा कशाला धरायची? असे अर्जुन म्हणाला. तरी हे जाणीवेचे कीर सरले, परी आणिक एक असे झाले, जे जिते हे डहुळले मानस माझे. तो यापुढे असे म्हणाला की ज्ञान मिळवण्याची गोष्ट तर संपलीच, परंतु उलट पूर्वी चांगले शांत असलेले मन अस्वस्थ मात्र झाले आहे. ते विची श्रीकृष्ण आहे तुझे चरित्र काही ने निजे, जरी चित्त पासी माझे येणे मिशे. अशा प्रकारे श्रीकृष्णा तुझे चरित्र मला उमजत नाही. आता जर हे निमित्त करून तुम्ही माझी परीक्षा पाहत असाल, ना तरी जखमी तू आसी माते, की तत्वची कथसी गणिते, हे अवगमिता निरुते जाणवेना. तर तुम्ही आम्हाला फसवीत आहात किंवा गूढ भाषेत तत्वज्ञान सांगत आहात, याबद्दल तर्क करून पूर्णपणे काही कळत नाही. म्हणून ऐके देवा हा भावार्थू आता न बोलवा, मज विवेकू सांगावा मराठाजी. तर तुम्ही आम्हाला म्हणून देवा माझी विनंती ऐका की यापुढे गुढार्थाने बोलू नका, तर मला समजेल अशा सोप्या सरळ स्पष्टपणे आपला विचार सांगा. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथं संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.